हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण शेवग्याच्या शेंगा टाकून डाळ करणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते तर ते तुम्ही समोर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तसेच कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका की माझ्या रेसिपीज कशा असतात. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीजला चेक करा. आणि माझ्या रेसिपीज आहे ते खूप हेल्दी आहे, म्हणजे मी हेल्दी रेसिपीज करण्याचा प्रयत्न करते, इवन करतसुद्धा असते हेल्दी रेसिपीज. वजन कमी कसं करायचं ते सुद्धा रेसिपी मी टाकत असते. तर भरपूर साऱ्या रेसिपी टाकून आहे, ते तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती चेक करा. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू बघा. तर चला मग आता बघूया आपण रेसिपी.
तर आज आपण शेवग्याच्या शेंगा टाकून डाळ करणार आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, लसणाचा पेस्ट आणि इथे सांबार घेतलेला आहे, इथे मसाल्याचा आहे आणि इथे मीठ आहे. तर इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे ऑलरेडी, छान त्याला पातळसुद्धा करून घेतलेला आहे. मी कढई ठेवली, कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीसुद्धा नाही वापरलेलं आहे. तर तेलाला ना इथे छान असं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी जशी क्रॅकल झालं म्हटलं की त्याच्यामध्ये जिरेसुद्धा ॲड करायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ह्या पद्धतीने तुम्ही शेवग्याचं वरण करून बघा. शेवग्याच्या शेंगा टाकून डाळ म्हणू शकतो आपण याला. तर बघा, जिरंसुद्धा ॲड केलेलं आहे. तेल खूप गरम असल्यामुळे लगेच ते क्रॅकल झालेलं आहे. नंतर कांदा टाकून घेतलेला आहे. तर बघा, इथे मी ना एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे कांद्याचे. तर बघा, फिरवून घेतलेला आहे याला. आणि कांदा थोडासा सॉफ्ट कलर सॉफ्ट झाला किंवा ब्राऊन कलरचा झाला तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं लसणाचा पेस्ट टाकून घेऊया. तुम्ही अद्रकसुद्धा घेऊ शकता. तर बघा, मी इथे लसूणना जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे आणि यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे जोपर्यंत स्मेल येत नाही तोपर्यंत. तर इथे छान ब्राऊन कलरचा झालेला आहे कांदा आणि लसूण. टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा तेलातच टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलात टाकल्याने छान टोमॅटो स्मॅश होऊन जाते आणि भाजीला एक प्रकारची टेस्टसुद्धा येते. तर याला फिरवून घेतले मी आणि आता वरतून मसाले टाकून घेऊया. मसाले म्हणजे इथे मी लाल तिखट टाकून घेत आहे चवीनुसार, हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे, धनिया पावडर, तुम्ही इथे जिरं पावडरसुद्धा टाकू शकता. आणि नंतर मी काळा मसाला टाकलेला आहे. तर याला फिरवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो थोडासा टाकून घ्यायचा आहे. आणि जर नसेलच तर मग खोबरं, खाकस खोबरं फूल वगैरे घ्यायचं, धने वगैरे घ्यायचं, त्याला मिक्सरमधून भाजून घ्यायचं, मिक्सरमधून काढायचं आणि तो टाकायचा. तर बघा इथे मी फिरवून घेतले आणि वरतून ना मीठ टाकून घेतलेले आहे. परत याला फिरवून घ्यायचं आहे. तर छान फिरवून घ्यायचं आहे म्हणजे आपला मसाला सगळीकडे लागायला पाहिजे. आणि वरतून आता सांबार टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सांबारामुळे फोडणीत सांबार टाकल्याने भाजीची टेस्ट खूप भारी येते.
आणि आपली आपला जो मसाला आहे तो बुडाला लागू नये म्हणून.
तर परत मी याला ना फिरवून घेतलेली आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. तर बघा पाणी टाकल्याने मसाला हा बुडाला लागत नाही. आणि प्लेट झाकून घ्यायची आहे कमी गॅसवरती एक ते दोन मिनिटे, म्हणजे आपला मसाला छान स्मॅश होते आणि तो आपला म्हणजे भाजी करण्यासाठी रेडी होतो. तर याच्यामध्ये आता हे जे शेवग्याच्या शेंगा आहे ना ते टाकून घ्यायचे. शेवग्याच्या शेंगाच्या वरचे जे साल असते ते मी किसणीनं काढून घेतलेले आहे. जे आपण आलू वगैरे किस काढून घेतो त्याच्याने फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारची शेवग्याच्या शेंगा करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला खूप आवडेल तुरीच्या डाळीमध्ये. तर इथे आणि छोटा मोठा आकार तुम्ही देऊ शकता. ह्या शेंगांना खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आपल्या तब्येतीसाठी. परत याला कमी गॅसवरती ना आपण झाकून घेऊया, म्हणजे शेंगा थोड्याशा सॉफ्ट व्हायचे होते. अगदी चार ते पाच मिनिटे झाकून घ्यायचं आहे आणि परत मग काढून घ्यायचं आहे. आणि लवकर कवळ्या शेंगा असल्या म्हणजे लवकर शिजून जाते. आणि ही ही शेंगा जेव्हा आपण घेतो ना तेव्हा कवळ्याच बघून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाच ते सहा मिनिटे झाल्यानंतर चेक करायचं आहे आपल्याला, म्हणजे सॉफ्ट झाली का थोडीशी, कारण की डाळीमध्ये परत ही शेंग शिजणारच आहे. तर मी इथे दाबून बघलेली आहे एक शेंग साईडला घेऊन, तर शेंग छान सॉफ्ट झालेली आहे आणि स्मेलसुद्धा खूप भारी येत आहे. तर तुम्हीसुद्धा ना अशा प्रकारची ही शेवग्याच्या शेंगाची भाजी करून बघू शकता. तर बघा इथे मी डाळ जी शिजवून घेतलेली आहे ना ती याच्यामध्ये ॲड करून घेते आणि फिरवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तर कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ते तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर मला इथे पातळ पाहिजे तर मी इथे पाणी टाकून घेते.
आणि याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे मोठ्या गॅसवरती. मग एक छान मोठी उकळी आली मोठ्या गॅसवरती की मग गॅसनं कमी करून कमी गॅसवरती सुद्धा एक छोटी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मी कन्सिस्टन्सी अशी ठेवत आहे. खूप भारी स्मेल येत आहे फ्रेंड्स. तुम्ही ना शेवग्याच्या शेंगा डाळीमध्ये अशा प्रकारच्या करून बघा, तुम्हाला आवडेलच. आणि ह्या शेंगा डाळीसोबत किंवा भातासोबत कशाही सोबत खाल्लं तर खूप भारी लागते. आणि इथे मी परत वरतून ना सांबार टाकून घेतलेला आहे भरपूर असा. सांबाराने खूप भारी टेस्ट येते. आणि याला परत ना झाकून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवायचा आहे आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मोठ्या गॅसवरती ही उकळी आलेली आहे आणि प्लेट आपण काढून बघत आहे. तर बघा किती छान अशी उकळी आली आणि डाळीच्या शेजारी सुद्धा किती छान असा कट आलेला आहे. तर खूप भारी लागते फ्रेंड्स ही डाळ शेवग्याच्या शेंगाची. मी गॅस बंद करून घेतला, परत थोडंसं सांबार टाकून घेतलेलं आहे आणि फायनल डाळ शिजलेली अशी दिसते, दाखवते तुम्हाला. भाकरीसोबत खूप भारी लागते फ्रेंड्स ही डाळ. फिरवूनसुद्धा दाखवते, स्मेल अगदीच भारी येत आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची डाळ नक्की करून बघा, तुम्हाला आवडेलच अशी मी शंभर टक्के गॅरंटी देते. ह्या पद्धतीने करून बघा. काहीही जास्त झंझट न करता ही खूप इझी रेसिपी आहे. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा आणि छान माझ्या चॅनलच्या रेसिपी चेकसुद्धा करा, तुम्हाला आवडेल. तर दाखवते तुम्हाला, हे बघा किती छान अशी आपली शेवग्याच्या शेंगाची डाळ, डाळीत टाकून शेवग्याच्या शेंगा ह्या रेडी झालेल्या आहे. तर भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.